विटा नगरपालिकेवर भाजपची सत्ता येणार, माजी समाजकल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचा दावा. आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा खांद्यावर घेऊन पुढे जायचे ठरवले आहे. त्यामुळे पाटील गटासोबत आमचे मनोमिलन भाजप पक्ष म्हणून झाले आहे. पक्षाचा आदेश आला आहे. त्यामुळे आता कोण उमेदवार हे पाहत न बसता भाजपचा झेंडा विटा नगरपालिकेवर फडकवणे हे एकच ध्येय आहे. विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले पाहिजेत. विटा नगरपालिकेवर भाजपची सत्ता आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागावे, असे आवाहन भाजप नेते माजी समाजकल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी केले आहे. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या मंदिरात विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 आणि 10 मधील भाजपच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते गंगाधर लकडे, शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी जिल्हाप्रमुख शिवाजी शिंदे, माजी नगराध्यक्षा मनीषा शितोळे, विवेक गुळवणी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रतिभा चोथे, प्रभाग 9च्या उमेदवार सुनीता भिंगारदेवे, मयुरेश गुळवणी, प्रभाग 10च्या उमेदवार स्मिता विजय नागमल, सचिन शितोळे, ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संग्राम माने, भाजपचे तालुकाध्यक्ष दाजी पवार, उदय नलवडे, सागर लकडे, मिलिंद भागवत, ॲडव्होकेट सिद्धार्थ शितोळे, सचिन महापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नाणीसाठी पळलं पाहिजे. आम्ही तर आहोत, पण तुम्ही जेवढं पळचाला, तुम्ही जेवढं ताकद लावचाला, तेवढी आपल्या पार्टीला ताकद मिळेल. मला विश्वासच आहे की या विटा नगरपालिकेमध्ये आपल्याला कुठेही अडचण येणार नाही. मला बरेच जण म्हणले की बाबांनो काय काय इच्छुक आहेत, पण इच्छुक जर एखादा असला, जर पार्टीला ब्लॅकमेल करत असला तर असल्याला खड्यासारखं आपण बाजूला काढलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीची ताकद खरं तर तारेकरांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये, साऱ्यांना वाटत काय माहिती आहे, चंद्रदादा हा लय साधा माणूस आहे, त्याचा चेहरा साधा आहे, पण काम करण्याची धमक दादांची फार आहे. एका शब्दात कोणाला गप बसायचं आणि कोणाला लुटवायची ही ताकद चंद्रकांत दादामध्ये आहे. त्यामुळे दादाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कुठेही एकाही कार्यकर्त्याने इथं रुसवा फुगाला केला नाही, हे लक्षात घ्या. नाही तर माहीत आहे वार्डात आता 9 2 10 10 इच्छुक असतील, पण आम्ही स्पष्ट सांगितलं ज्याला निवडून यायचं आहे, ज्याची निवडून यायची ताकद आहे त्यानं त्या मतदारसंघामध्ये दावेदारी केली पाहिजे. नाहीतर ह्यो कुठं तर 4 जणाला चहा पाडणार आणि म्हणणार चला मी ज्यानं पुरुषांचा सन्मान केलाय अशा लोकांना आपण इथं पार्टीला दिले आहे. आजी चांगली लोक आहेत. मला वाटतंय 27चे 27 उमेदवार आपले एकापेक्षा एक आहेत, एकापेक्षा एक आहेत. आता उमेदवारांची आमची बऱ्याच जणांची ओळख आहे, पण जरा मतदारांची खाली ओळख कमी आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या मागे ताकदीनं उभा राहावं. आणि आम्ही आज सांगतोय विटा शहरासाठी कुणी काय बोलू द्या, आमचं असं आहे आमचं तसं आहे, बोलणाऱ्या वल्गना करणारे फार लोक आहेत, पण इथं भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री आपल्या राज्याचा आहे. देवाभाऊच्या माध्यमातून या विटा शहराला कुठेही निधीच्या बाबतीमध्ये आम्ही कमी पडणार नाही ही तुम्हाला ग्वाही देतो. पण तुम्ही मतासाठी कुठं तर मागं पडू नका, नाहीतर आपण पुन्हा कुठं जायचं. भावना सदाभावना असेल, दादांना असेल आणि शेठना असेल, या लोकांना प्रत्येक वार्डामध्ये फिरायचं आहे. उमेदवाराला वाटतं माझ्या का की तू माझ्या वार्डामध्ये आली पाहिजेत, असं नाही. तुम्ही स्वतः सदाभाऊ आहे, तुम्ही स्वतः वैभवदादा आहे, तुम्ही स्वतः शेठ आहे, या पद्धत तुम्ही वार्डामध्ये जावा. भारतीय जनता पार्टीची भूमिका आपल्या वार्डामध्ये काय करायचं आहे त्याची भूमिका तुम्ही प्रत्येक मतदारसंघामधल्या लोकांना सांगा. आणि मला वाटतंय खरं तर ही निवडणूक फार चुरशीची आहे, आपण सुद्धा गाफील राहिलं नाही पाहिजे. लोकांना वाटतंय सारे उमेदवारी केली, आता भाऊनी बघितलं पाहिजे, दादानी बघितलं पाहिजे, शेटनी बघितलं पाहिजे. हे न करता प्रत्येकाने प्रत्येक <clears throat> मतदाराने आपण यामध्ये कार्यकर्त्यांना लक्ष दिलं पाहिजे. आणि हा कार्यक्रम खरं तर चांगला झाला, म्हणजे सभा झाल्यासारखंच झाले, कारण मी बोललो, त्या बोलले, इकडं अध्यक्ष बोलले आणि.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.